रामकृष्ण हरी. Live. Ramakrishna Hari. आता दुधाची गाडी गेली, ये ये लागली, दूध झालंय, क्लिनिंगला लावली मशीन. गाडीची वाट बघत बसला होता. रामकृष्ण हरी बोला. आता गाडी येईपर्यंत तुमच्यासोबत गप्पा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. झोपले नाहीत का? गणेश भाई आज निवांत होते काय की? साडे दहा वाजले तरी अजून झोपले नाहीत. रामकृष्ण हरे किरण पटेल, रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली.
तुम्ही बोलून नाही जमत, टाइम टाईप करावं लागतं तिथे.
असं का?
लाईक करा, स्क्रीनवर डबल टच करा.
रामकृष्ण हरी टाकलं की मी.
हां, ओके ओके. रामकृष्ण हरी.
आली हो गाडी.
हम्म, गाडी आली बघा आता. गाडीचा झाला बरोबर टायमा टायमाला गाडी आली बघा, गाडी आली.
गणेश.
रामकृष्ण हरी माऊली. बघा, गाडी आलेली आहे. बरोबर गाडीचा टाइम झाला, साडे दहा वाजता गाडी आली. स्क्रीनवर डबल टच करा म्हणजे लाईक होते. जेवण जेवण करून आला, सोयाबीनचे पोते भरले गाडीमध्ये, लोड केली आणि आता गाडीची वाट बघत बसला होता. आता गाडी पण आली. हो बाई, गाडी आली. आता केंडा टाकायची त्याच्यामध्ये. तुम्ही भरपूर वेळ जागे राहिले आज गणेश भैया. शुभरात्री, शुभरात्री. उद्या सकाळी वापसाय लवकर जावं लागतं सकाळी. हम्म, ओके ओके. आज सोय- काल पाऊस असल्यामुळे आज सुट्टी होती काय की? हा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. काय झालं? पाऊस होता काय म्हणला?
हा, काल पाऊस होता म्हणलं, त्याच्यामुळं
माझा फोटो काढायला का?
उशीर झाला. लाईट बंद करा की. हा, हे बघा आमचे दोस्त आहे ते, रोज ह्या टायमाला येतात आम्हाला उठवायला. हा, जवळच येते लोमटे पटेल. येऊ का, हो का. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. पण त्यांचं काय दिसेना की.
हा, त्यांचं दिसत नाही, ते काय लिहिते.
असं आहे का? बरं बरं.
हम्म, तुमचा आवाज त्यांच्या पर्यंत पोचला.
वाचला का?
हम्म.
बरं झालं, तेवढा तरी वाचला.
हं, बंद करा.
हे चालूच.
हं?
तुमच्या दोघांचं कनेक्शन दिसायला लागलं आणि काय?
नाही नाही नाही.
नाही कनेक्शन.
अं,
ऑल ओव्हर ऑल ओव्हर.
एवढे माणसं आहेत.
लाईव्ह अपडेट दिसायला.
लाईव्ह लाईव्ह आता लाईव्ह कुठं आहोत? पिंपरीमध्ये. लाईव्ह अपडेट साडे दहा वाजता बरोबर गाडी दुधाचे पिंपरीमध्ये येते.
हा.
Live update. आता हे गाडी सगळे.
हा, चला, वजन.
चला.
वजन केलं ना?
नाही हो.
मग?
नाही केलं.
हं.
करायचे का?
नसलं करायचं ना.
राहू द्या.
हा.
आपला लय विश्वास आहे तुमच्यावर.
कोणावर?
तुमच्या डेअरीवर.
आमच्यावर नका ठेवू जाऊ.
डेअरीपेक्षा तुम तुमच्यावर आहे, तुमच्यापेक्षा डेअरीवर आहे.
नाही नाही, आमच्यावर ठेवू नका.
काय अडचण नाही. हं. जरा हे हातात.
हे बरं आहे. एखादा दम झाला की दुसरं आम्ही काय
तुम्ही राहू द्या.
उचल नका तुम्ही.
मी गट आहे हे, हं. अरे
काय माहिती, तुम्हालाच माहिती.
अरे त्या घ्या ना.
हा, चला, पुढं सही करून द्या.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी नाही, सही करून द्या, चला.
कसे पोलीस नाही तुम्हाला
तसलं नाही, सही करून द्या.
हा.
चला रे.